आई, तुम्ही अशा नाराज काऊन बसेल आहे? हं? काऊन नाराज बसेल आहे तुम्ही अशा? काय विचार करू राहिला तर?
काही नाही हो प्रियंका, आपल्या कमलाच्या बारातच विचार करत होती. ती बिचारी गटाच्या चक्करमध्ये फसली. तिनं कोणाला तरी गट उचलून दिला होता तिच्या नावानं आणि ते बाई आता गाव सोडून चालली गेली आणि आता गटावले तिच्या घरी चक्रा मारू राहिले, आमचे पैसे द्या, आमचे पैसे द्या. ते बिचारी गरीब बाई कुठून भरीन बाई ना पैसे? हां, कुठून भरीन पैसे? मी तोच विचार करत होती.
तर मग तुम्ही त्या काकूले पैसे देऊन द्या ना उधार, किती आहेत तर देऊन द्या उधार पैसे, त्यांचं काम होऊन जाईल.
काही नाही हो प्रियंका, आपल्या कमलाच्या बारात विचार करत होती.
काय झालं? काऊन विचार करत होता कमला काकूच्या बाऱ्यात? काही झालं का?
हो ना बाई ना, तिने एका जणाले गट उचलून दिला होता 20,000चा आणि ते बाई चालली गेली गाव सोडून आणि आता तो गट तिनं पुरा भरला नव्हता, तर आता गटवाला हिच्याच घरी चकरा मारत आहे कमलाच्या घरी, तुम्ही ना गट उचलला होता द्या पैसे, तुम्ही ना गट उचलला होता द्या पैसे. ते बिचारी गरीब बाई कुठून भरीन पैसे? हां, कुठून भरीन? त्या बाईनं बी देऊन द्यायला पाहिजे ना पैसे. तिच्या मजबुरी होती तिच्यावर पैशाची, तेव्हा तिला कमलानं गट उचलून दिला ना, तर तिनं देऊन द्यायला पाहिजे. अशा नाही ना कोणी कोणाच्या मदत पडेल नाही मग. हां, कोणी कोणाची मदत नाही करीन. असं जर केलं तर कोण करीन?
हो आई, बरोबर बोलल्या तुम्ही. देऊन द्यायला पाहिजे त्या बाईनं.
माय, मला तर कमलाचंच टेन्शन आलं. तिचा नवरा तिलेच बोलीन, दारू गिरू पिनीन आणि तिलेच मारीन दप दप, म्हणेन तुला कोणा कोणा सांगितलं होतं असं कोणाच्या मधात पडाले आणि कोणाला गट उचलून द्याले आणि कुठून पैसे द्यायचे आणि काय करायचे. हां, तिलेच बोलीन. मला तर टेन्शन आलं तिचं कमलाचं.
मग आई, ज्या बाईनं गट उचलला त्या बाईले शोधा ना मग तुम्ही, तिचा तपास करा ना, तिच्या घरी जा, तिला सांगा की बा तू असा गट उचलला होता आणि असे साहेब आमच्या घरी येऊ राहिले, हा जे पैसे आहेत ते देऊन दे, हे बाई कुठून देईन, गरीब आहे, असं सांगा ना.
हो व, सांगा लागेन, तिच्याच गावाला जा लागेन, कोण्या गावाला आहे ते बाई पाहा लागेन, तिच्या घरी जा लागेन आणि म्हणा लागेन तिथे जाऊन.
चहा चहा पेला काय तुम्ही ना? आणू का चाय?
नाही नाही बाई प्रियंका, चाय गी राहू दे, मी येतो कमलाच्या घरून येतो मी. पाहतो कमला काय म्हणते तर. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्वजण ठीक असाल, मजेत असाल. व्हिडिओ पाहता गड्या पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, तेवढं करून द्या ना, माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करून द्या ना. हां, लवकर लवकर 1000 सबस्क्रायबर करून द्या बापुरे. चला मग कमलाच्या घरी जाऊ आपण, पाहू कमला काय करू राहिली तर, ते बिचारी टेन्शनमध्ये आहे. चला तर मग जाऊ आपण कमलाच्या घरी.
आई, मी काय म्हणतो, चहा पिऊनच जा ना मग आता. हां, बसलेलं आहे तर चहा आणतो ना मी, पिऊनच जा.
नाही नाही प्रियंका, मी नाही पेत चहा. चहा पेली होती मी सकाळीच, आता मला काही तलप नाही आहे चहाची. मी आता थोडी टेन्शनमध्ये आहो, मी तिकून आल्यावर चहा पितो. तू करून पिऊन घे ना चहा, तू पिऊन घे आणि सूरजला देऊन देशील. मी आणि तुझे बाबा आले वावरातून की त्याला चाय करून देशील. मी येतो तिकून आल्यावर पिन मी चाय, माझ्यासाठी ठेवून देशील.
हो आई, या मग जा, लवकर ये जा पण.
हो वा, लवकर येतो ना, गेली की आली.
बरं या मग लवकर.
कमला, तुला एवढं नाही समजलं का? हा, पहिलेच आपली परिस्थिती नाजूकची आहे बा, पुरी पुरी नाजूक परिस्थिती आहे आपलीवाली. आणि तू त्याच्यातनी लोकाईले 20-20 हजाराचं लोन घेऊन देऊ राहिली, ते तू या नावावर. आणि उद्या चालून त्यांना भरलं नाही लोन तर तुला भरा नाही लागेल का? हा, तुझ्या घरी नाही येतील का लोक मागायले? तुला एवढंही नाही समजलं का? देव जेव्हा अक्कल वाटत होतं तेव्हा कुठे गेली होती तू? हा, कुठे गेली तू तेव्हा? तुला काही समजत नाही का? हा, काही अक्कल बिक्कल आहे का नाही तुला?
नाही ना मग मला काय वाटलं, ते बाई म्हणत होती, रडत होती माझ्याजवळ की बाई मला लोन उचलून दे म्हणे, माझ्या अंगावर पहिलेच एक लोन आहे म्हणे आणि मला लोन नाही देतील म्हणे ते लोक म्हणे, तर तू दे म्हणे बाई मला घेऊन आणि मी नियमानं पैसे भरीन म्हणे, बरोबर पैसे भरीन म्हणे, तू यावर येऊ नाही देईन म्हणे काहीच म्हणे. आणि रडत होती, लय गरज आहे म्हणे मला पैशाची, लय गरज आहे म्हणे. मग मला तिची दया आली बिचारीची, तर मी ना घेऊन दिलं बा तिले मा नावावर लोन. हां, घेऊन दिलं तिले मी ना. मला काय माहीत ते अशी करीन म्हणून, माझ घरावर गोटे येतील मला काय माहीत होतं? हां, काही माहीत असते का आपल्याला? आपण कोणाचं चांगलं करायला जावं आणि आपलंच होते बा खराब. काय करावं आता?
कमला, जास्त हुशारकी नको मारू तू. हा, तू या मुस्काडल्यातच दिन नाही का आता? हा, तू आली आता मार खायावर. तू तू ना मला बिना सांगता केलं ना, मला बिना सांगता त्या बाईला लोन घेऊन दिलं. मला विचारलं का तू ना? हा, एक बार बी विचारलं का मला की विचारू दे बाबा का काही का काही? हा हा, स्वतःला जास्त हुशार समजतो ना तू. हा, लय हुशार समजतो स्वतःला, स्वतः शायनी बनतलंय.
जाऊ द्या आता, मला माफ करून द्या आता. आता मी कधी अशी गलती करीन नाही. हां, कधीच नाही करीन पप्पा, मी अशी गलती कधीच नाही करीन. आणि काही करायचं असलं ना पहिले तुम्हाला विचारीन, पहिले तुम्हाला विचारीन. मी आता कधीच नाही करीन अशी गलती. माफ करून द्या मला, माफ करून द्या. मारू नका, मारू नका मला, माफ करून द्या. मी आता अशी कधीच गलती नाही करीन, मला माफ करून द्या. कानाला कानखळा पकडतो बाप्पा, अशी गलती कधीच नाही करीन आता मी, कधी नाही करीन.
हो, आता नाही गलती करशील, आता काय फायदा? गलती करायची होती तर करून दिली तुला. हा, जे व्हायचं ते होतं ते होऊन गेलं. आता आणून दे त्या गटाच्या साहेबाले, कुठून पैसे आणून देतं तर 4000 रुपये आणून दे आता त्या गटवाल्या साहेबाले. कुठून द्यायचे त्याले पैसे? हा, आपल्या घरात आहे का काही? हा, काही आहे का पैसा अदला? खाले नाही आपल्या घरात बरोबर. अन त्या माणसाचे पैसे कुठून देशील तू? हा, त्या गटवाल्या साहेबाचे पैसे कुठून देशील? कुठून देशील सांग बरं.
कांताबाई म्हणत होती मले की पैसे देईन म्हणून, कमला तू टेन्शन नको घेऊ, मी देईन तुले पैसे, त्या बाईनं नाही दिले तर मी देईन म्हणे तुले आणि भरून देजो म्हणे, अशी म्हणे मला कांताबाई. तर कांताबाई देतो म्हणे, तर तिच्याचपासून घेऊन घेऊ बाप्पा आपण.
हमेशा हमेशा त्या कांतावहिनीपासून घ्यायला चांगलं वाटते का? हा, चांगलं वाटते का? त्या कांतावहिनी हमेशा आपल्याला मदत करतात, पैशाची हमेशा करतात. हा, कधी काम पडलं तर कांतावहिनी मदत करतात. मग ते बाई मदत करते आपली वाली, ते वहिनी, तर का वहिनीलाच आपण पागल करायचं का? त्यालाच मागायचे का हमेशा हमेशा पैसे? हा, हे तर फुकटचं आणलं तू ना घरावर गोटे, फुकटचे घरावर गोटे आणले तू ना. असं मन करत आहे दोन मुस्काडल्यात लावून द्या तू, या दोन लावून द्या.
अहो सांबा भाऊ, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, मारू नका, मारू नका, कमलाला नका मारू, मारू नका बाप्पा, मारू नका. थांबा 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 थांबा.
नाही नाही कांता वहिनी, आज नका येऊ तुम्ही म्हणतात, आज नका येऊ. आज इले दाखवतोच मी, आज इले दाखवतो, चांगला मजाच दाखवतो आज इले. हा, लय मनानं करू राहिली ते, तिची जास्त समजण्यात येऊ राहिली. तुम्ही येऊ नका कांता वहिनी म्हणतात, येऊ नका.
सांबा भाऊ, मारू नका तिले, मारू नका. इकडे वा बरं तुम्ही, इकडे वा, तुम्हाला माई शपथ, इकडे वा तुम्ही, मारू नका तिले, बिलकुल नका मारू.
कांता वहिनी, आमच्या घरची परिस्थिती काही लपेल आहे का बुवा? हा, काही लपेल आहे का तुमच्यापासून? लपेल आहे का? तुम्हाला माहिती आहे ना आमची परिस्थिती काय आहे काय नाही आहे. हा, इले नाही समजत का आपल्या घरातली परिस्थिती काय आहे म्हणून? हा, कायले अशा पैशाच्या मधात नाही पडावं कोणाच्या. हा, आता पैसा आहे का आमच्याजवळ भरायले? आहे का? तुम्हीच सांगा. आता त्या गटावाल्या साहेबाले 4000 कुठून द्यावा आम्ही? हा, कुठून द्यावा? आहे का आमची सोय काही? हे नाही समजत का त्या कमलाले? नाही समजत हे? हा, कोणाच्या मदत पडावं नाही बुवा पैशाच्या बाबतीत का काही नाही. हा, आपली परिस्थिती नाजूक आहे हे समजत नाही का तिले?
भाऊ, तुम्ही रागात नका येऊ, रागात नका येऊ. तुम्ही शांत व्हा बरं पहिले, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा.
काय शांत व्हा वहिनी? हा, पुरा राग आणून दिला या कमलानं मला, पुरं टेन्शन देऊन दिलं आणि आता काय शांत व्हा? हा, काय शांत होईन माणूस?
सांबा भाऊ, थोडं थंड दिमाकानं गोष्ट करा. हा, थंड दिमाकानं काम करा. हां, काही जास्त राग नका करू, राग नका करू. तिची काही गलती नाही आहे. तिलाही काही माहीत नव्हतं की असं होणार म्हणून. हां, तिला का माहीत होतं का असं होणार म्हणून? असं होणार जर तिला माहीत असतं तर तिनं काय लिहून दिले असते कोणाले? हां, आपली कमला भोली बारी आहे, तिला समजत नाही काही. हां, फसली ते आता या बारीनं. हां, जाऊ द्या ना, माफ करून द्या ना तिले.
वहिनी, माफ करायला काही नाही, मला टेन्शन आलेलं आहे की त्या साहेबाला 4000 कुठून देऊ मी? हा, 4000 कुठून देऊ?
पहिले तुम्ही माई गोष्ट ऐका शांत दिमाकानं, शांत दिमाग करून पहिले तुम्ही माई गोष्ट ऐका. ते सविताबाई नाही का, ते आपल्या गावात राहत होती पहिले, पण आताच काही वर्षा पहिले आपल्या मायच्या घरी गेलेली आहे राहिले. बाजूच्याच गावले राहते तिची माय, तिथं ते राहिले गेलेले आहे. तर तिथं जाऊ आपण, तिला समजावून सांगू की बाई, तुनं गट घेतल्या होत्या आणि काही पैसे भरले गटाचे आणि काही पैसे राहिलेले आहे भराचे, बा तू ते भरून दे, गटावाला आमच्या घरी चकरा मारू राहिला, हां, म्हणून तेवढे पैसे तू भरून दे. असं तिथं जाऊन आपण तिला सांगू समजावून, तेव्हा ते समजीन मला वाटते. फोन गिनवर सांगून काही फायदा नाही आहे तिले. तिच्या घरी जाऊन आपल्याला समजावून सांगा लागेल तिले. आज जाऊ आपण तिच्या घरी आणि सांगू तिले.
हो का वहिनी, खरं का? ते बाजूलाच राहते का ते बाई? बाजूच्याच गावात नाही राहते का? पण ऐकीन का ते, भरीन का ते बाई पैसे?
बाप्पा, अशी कशी नाही भरीन? हां, पैसे घेतले तिनं, खाल्ले तिनं आणि अशी कशी पैसे नाही भरीन ते? पैसे तर भराच लागेल तिले. हा पाय कमला, आता रडू नको बरं. हां, रडू नको, हाच बरं थोडं. हां, रडू नको. हां, सकाळपासून रडू राहिली तू, रडू नको. आणि त्या बाईनं पैसे नाही दिले तर मी देईन तुला 4000 आणि भरून देशील, रडू नको.
पण कांताबाई, तू हे बी तर मला वापसच द्या लागेल ना. हां, तेही पैसे मला वापसच द्या लागेल नाही का? हां, कुठून देईन मी पैसे? हां, फालतूचा खर्च झाला ना, फालतूचा खर्च झाला. नाही खाल्लं पिल्लं काही नाही ना, पोटाला लागले पैसे ना काही, आणि तिकडे भरा लागत आहे बा.
हो वा, जाऊ दे, होत राहते असं असं. असे लोक तर भेटतच राहतात. हां, जिंदगीमध्ये असे लोक तर भेटतच राहतात. मग काय करशील मग? हर एकाच्या याच्यावर रडत बसशील का? जाऊ दे, जे झालं ते झालं. आपण त्या बाईला ढूंढू ना. हां, त्या बाईच्या घरी जाऊ आपण आणि त्या बाईसंग बोलू. मग चाल मग आपण जाऊ. इले बी घेतो, रंजना गिंजनाले बी घेतो ना सोबत, 2-3 बाया घेऊन जाऊ ना सोबत त्या बाईच्या घरी. अन पाहू ना मग कशी पैसे नाही भरत तर.
मी बी येतो ना वहिनी, हा, मी बी येतो.
नाही भाऊ, तुम्ही नका येऊ, आम्ही बाया बायाच जातो आणि चांगली तिले धुनकावतो जाऊन. तुम्ही राहू द्या, आम्हीच जातो बाया बाया.
बरं वहिनी, जसं तुम्ही म्हणसान बा तसं. जा तुम्ही आणि सांगा बा त्या बाईले, हा, हात जोडून सांगा की बा पैसे भरून दे म्हणा, आमची परिस्थिती नाही आहे भरायच्या लायकीची. सांगसा ना त्या बाईले.
सांबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं, टेन्शन नका घेऊ. मी बरोबर बोलतो त्या बाईसंग. काय झालं हो कांताबाई? हां, काय झालं बाई ना, एवढं अर्जंटमध्ये काय बोलवलं? अव तुम्हाला तर माहीतच असेल, आपली कमला गटाच्या चक्करमध्ये फसली ना, त्या बाईला गट काढून दिला आणि ते बाई गाव सोडून चालली गेली. आता त्या गटाचे पैसे इले भरा लागते म्हणते, तर आपल्याला त्या बाईच्या घरी जायचं आहे. मी पता काढला, ते बाजूच्या गावात नाही राहते म्हणे, तिच्या मायच्या घरी. तर आपल्याला त्या बाईच्या इथं जायचं आहे आणि तिची चांगली धुनकवायची आहे आणि गटाचे पैसे घेऊन यायचे आहे तिच्यापासून. हो का व? बाजूच्या गावामध्येच आहे का? आणि नाव काय आहे तर तिचं? तिचं नाव विमला आहे, विमला. हो का व? ते विमला का होते पहिले आपल्या गावात नाही राहत होती, मग ते चालली गेली गाव सोडून तिच्या मायच्या घरी. तेच तेच विमला म्हणून राहिली ना तू? हो वा, बरोबर ओळखलं होतो ना, तेच तेच विमला. ओ my, त्या बाईला गट उचलून दिलता का विन? माय, मला सांगायला तर पाहिजे होता उचलून द्यायच्या पहिले. मला माहीत होतं ते बाई अशीच करते, याचे पैसे डुबो, त्याचे पैसे डुबो, निरा लोकांचे पैसे डुबो, असंच करते. मायच ते तिनं 500-600 रुपये डुबवलेले आहे, उधार मागितले आणि दिलेच नाही. मग मागायला गेलं तर म्हणे तुम्हाला दिले होते. हो का वा, असं केलं होतं का त्यासोबत? माय बाई, पहिले सांगते तसंही माय, आपलं आपण एवढं बसतो गिसतो सोबत, एक बार बी तू जिकर नाही केला या गोष्टीचा. म्या म्हटलं जाऊ दे बापा, 500-600 रुपये असं समजीन की तिच्या लेकराईला भातकच घेतलं मीनं, म्हणून मीनं काही म्हटलं नाही. मीनं म्हटलं जाऊ दे राहू दे, पण इले तर चांगलंच डुबवलं. किती हजाराचा घेतला होता तर गट? कमलानं तिच्या नावावर 20,000चा गट घेऊन दिला होता तिले, तर तिनं काही पैसे भरले आणि काही भरलेच नाही. तर ते गटावाला चक्कर मारत आहे. कालच आला होता म्हणे, ते बाई नाही भरीन तर तुम्ही भरा म्हणे, आम्हाला माहीत नाही म्हणे की कोणाला दिला काय दिला गट, तुमच्या नावानं आहे म्हणे गट दिलेला, तर आम्ही पैसे तुम्हालाच मागू म्हणे. तर आता ही बिचारी गरीब आहे, हां, कुठून भरीन एवढे पैसे? तर तेच टेन्शनमध्ये आली. तिचा नवराही तिलेच बोलत होता बिचारीले.
हो ना हो माय, माणसाचा दिमाग तर तपीनच ना माय, हां तपीनच ना. हां, पैसा नाही अदला नाही आणि कुठून पैसे भरा असं तसं, हां टेन्शन येते ना माणसालाही टेन्शन येते, माणसाचा दिमाग तर तपीनच.
हो वा, म्हणून म्हणून राहिलो आपण सऱ्याजणी चला त्या बाईच्या घरी आणि तिले म्हणा की चुपचापनं पैसे भर, नाही तर मग तुया रिपोर्ट देतो म्हणा त्या नावाचा आम्ही. हो हो कांताबाई, बरोबर बोलली तू, तसंच म्हणू तिले. जाऊ बरं, माय बी 500 रुपये तिच्या इकडे, माय बी पैसे मागून घेतो मी तिले हातोहात.
चला ना मग, कधी चालता तर? आता चालता का आता चला?
हो वा, आताच जाऊ ना, घरी जा आपापल्या आणि नाश्ता बिस्ता करा. आता सकाळचा टाईम आहे, नाश्ता गिस्ता आंघोळा गिंगोळा करून आणि भेटू आपण मोटर स्टँडवर भेटा, मग जाऊ.
हो कांताबाई, मोटर स्टँडवर भेटू थोड्या वेळानं. पाय ना बाई, हां भलाईचा जमानाच नाही राहिला लगे, कोणी कोणाची मदत करा आणि तोच व्यक्ती आपल्याला फसवते नाही, अशानं तो कोणी कोणाची मदत नाही करणार. हां असं पाहून कोणी कोणाची मदत नाही करणार. कोणी म्हणेन काय फसाव बापा कोणाच्या याच्यामध्ये, याला पैसे घेऊन द्यावा आणि यानं नाही दिले तर आपणच फसाव म्हणतात नाही, असं होते. हां अशा काही लोकांच्या ना साऱ्या लोकांची नावं बदनाम होतात माहीत आहे, कोणी मदत करायला पाहत नाही.
हो ना बाई, हां अशा लोकांच्यानंच नाव बदनाम होते. चांगली लोकाईले मदतची ज्याला खरोखरमध्ये गरज आहे ना, अशा लोकाईलाही मदत नाही भेटत अशा लोकांच्यानं मग. हां लोकं द्यायला नाही पाहत ना, म्हणते मी यानं तर त्याला डुबवलं होतं, मग हा बी तसाच करीन असं वाटते ना, म्हणून कोणी मग मदत करायला नाही पाहत. चला बरं घरी चला, आपापल्या लवकर तयारी करा आणि मोठं स्टँडवर भेटा. चला जाऊ त्या बाईले, चांगली तिची सटक काढू आपण. हां पैसेच घेऊन येऊ तिच्यापासून. चला.